विशाळगड दंगलीमागं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हात, ठाकरे गटाचा आरोप. विशाळगडवरील दंगल ही राज्य सरकार, जिल्हा प्रशासन, पोलीस यांच्या सत्तेच्या राजकारणासाठी केलेला हा पूर्वनियोजित कट असून या दंगलीमागं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याचा आरोप ठाकरे गटानं पोलीस महानिरीक्षक यांना निवेदन देऊन केलाय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पितळी गणपती मंदिर ते पोलीस महानिरीक्षक कार्यालयापर्यंत मोर्चा काढून निवेदन देण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी दिल्यात. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस उपअधीक्षक शशिराज पाटोळे यांची भेट घेतली. यावेळी मित्रमंडळाच्या वतीनं विशाळगड येथील घटनेला जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा अधिकारी हे जबाबदार असून त्यांची निवृत्ती न्यायाधीशांमार्फत चौकशी करावी अशी मागणीही शिष्टमंडळानं केली आहे.
कान देखील पकडले की शाहू महाराजांच्या नगरीमध्ये हे घडलेलं आहे, पण आता शाहू महाराजांनाच सोशल मीडियावर जोरदार ट्रोल केलं जातं, याच्यापाठी मग कोण असं वाटतं तुम्हाला?
नाही, छत्रपती म्हणून ते पहिल्यांदा छत्रपती आहेत, मग खासदार आहेत ते. आणि छत्रपतींना सर्व समाज सारखे असतात. जिथं अन्याय झाला, जिथं आता जरांगे पाटील साहेब कोल्हापुरात आले होते त्यावेळी सुद्धा त्यांची भेट घेतली होती. राजू शेट्टींच्या अडचण होत्या त्यावेळी त्यांची भेट घेतली होती. आज विशाळवर गेले तिथे त्यांची भेट घेतली आहे. छत्री म्हणून त्यांचा, छत्रपती म्हणून त्यांचा रोल तो बरोबर आहे. खासदार म्हणून ते गेले तिथे भेट दिली आहे त्यांनी तिथं, परंतु जी ट्रोल करताय.
यावेळी ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार, ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, संजय चौगले, माजी आमदार सुजित मिणचेकर, उल्हास पाटील, शहर प्रमुख रविकिरण इंगवले, हर्षल सुर्वे, वैभव उगळे, संभाजी भोकरे, अवधूत साळुंखे, करवीर तालुका प्रमुख भरत आमते, पोपट दांगट, संदीप दबडे, सागर साळुंखे, हर्षल पाटील, प्रतिज्ञा उत्तुरे, स्मिता सावंत, पूनम फडतरे, प्रेरणा बालकले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.